पितृपक्ष प्रारंभ झाल्यानंतर आपल्याला प्रथम कार्य अन्नदान केले पाहिजे. सोळा श्राद्धामध्ये प्रत्येक पुत्राने आपल्या हाताने दान अवश्य केले पाहिजे. भविष्य पुराणामध्ये लिहिलेले आहे, अन्नदानसारखे महान दान या संसारामध्ये दुसरे कोणतेही नाही. ह्या संसारामध्ये पाप का होते? ज्यांचे पोट खाली असते, भुकेलेला व्यक्ती काय पाप करत नाही. त्यामुळे भुकेलेला अन्न आणि तहानलेल्याला पाणी देणे हेच सर्वात मोठे पुण्य आहे, सगळ्यात मोठा धर्म आहे. त्यामुळे आपल्या हाताने पितरांच्या प्रसन्नतेसाठी अन्नाचे दान आवश्यक करावे. ब्राह्मणांना दिले तरी अतिउत्तम आहेत. मुंग्यांना द्यावे, गाईला द्यावे, कुत्र्याला द्यावे. हे अन्नदान आपल्या जीवनामध्ये सुयश आणि सफलतेने भरणारे असते. त्यामुळे पितरांच्या प्रसन्नतेसाठी सोळा श्राद्धामध्ये हे एक विशेष कार्य आपल्याला करायला पाहिजे. या सोळा श्राद्धामध्ये केले जाणारे दुसरे कार्य म्हणजे तर्पण. ज्या कर्मद्वारे आपले पित्र प्रसन्न होतील, ज्या कर्माद्वारे आपले पित्र तृप्त होतील त्याला दर्पण असे म्हणतात. प्रत्येक पुत्राने जिवंतपणे आपल्या आईवडिलांचे सन्मानाने सेवा केली असेल अशा पुत्राने आपल्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर तर्पण अवश्य केले पाहिजे. देव तेव्हाच प्रसन्न होतो जेव्हा आपले पित्र प्रसन्न असेल. त्यामुळे आपले पित्र प्रसन्न करण्यासाठी दुसरे कार्य आहे आपल्या पितरांचे तर्पण करावे. अमावस्येच्या दिवशी करावे. अमावस्येला झाले नाही तर सोळा श्राद्धामध्ये आवश्यक करावे. पितरांच्या तिथीला करावे. आपल्या पितरांसाठी तर्पण जलदान अवश्य करावे. सोळा श्राद्धांमध्ये पितरांच्या प्रसन्नतेसाठी केले जाणारे तिसरे कार्य आहे आपला स्वयंपाकघराची स्वच्छता आणि आपल्या दरवाजाची चौकट आहे. त्यांची नित्यपूजा सोळा श्राद्ध पितृपक्ष चालू झाल्यावर लागल्यावर आपल्याला हे दोन विशेष कार्य अवश्य आपल्या मनामध्ये धारण करायचे आहेत. आपल्या घराची जी मेन चौकट आहे ती आपल्याला शुद्ध करून ठेवायची आहे आणि आपल्याला नित्य स्नान केल्यानंतर त्यावर गंगाजल शिंपडायचे आहे. आपल्या चौकटीवर जवळ तीळ थोडेसे टाकावेत. एक पानाचा कलश आपल्या दरवाजाच्या बाहेर आपल्या उजव्या हाताच्या बाजूने अवश्य ठेवावेत. पितरांचे आगमन दरवाजामधून होते. दरवाजातून ते आपल्या स्वयंपाकघरात येतात. त्यामुळे लक्षात ठेवावे की आपली जे स्वयंपाकघर आहे त्याचे पवित्रता सदैव ठेवावेत. सोळा दिवसांपर्यंत आपल्या स्वयंपाकघरामध्ये कोणतेही तामसिक पदार्थ भोजन झाले नाही पाहिजे. पितरांच्या प्रसन्नतेसाठी केले जाणारे चौथे कार्य आहे भागवत पाठ, गीता पाठ आणि गजेंद्र मोक्ष पाठ. भागवताचा भाग आहेत, गजेंद्र मोक्ष पाठ आहेत. आपल्या पितरांच्या तारणासाठी गजेंद्र मोक्ष पाठ अवश्य केले पाहिजेत. हे पाठ केल्याने पितृदोष समाप्त होते.
सोळा श्राद्धामध्ये केले जाणारे पाचवे विशेष कार्य आहे आपल्या पित्रानिमित्त केले जाणारे पितृ गायत्री मंत्र जप करणे. हा जप अवश्य करावा. आपल्या घरात जी दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशामध्ये आपल्या मित्रांचे पित्रांचे फोटो असायला पाहिजेत. पित्रांच्या फोटोला सदैव दक्षिण म्हणजेच नैऋत्य दिशेमध्ये ठेवले पाहिजेत आणि सोळा दिवस त्यांच्यासाठी दीप दान करावे. पित्रांसाठी जे दीपदान केले जाते त्या दिव्यांचे तोंड सदैव दक्षिण दिशेला असावे. पित्रांसाठी तिळाच्या तेलाचा प्रयोग करावा, अत्यंत लाभकारी असते. आणि आपल्याला दिव्याचे तोंड दक्षिण दिशेला करायचे आहेत, कारण दक्षिण दिशेला पित्रांचा वास असतो, यामाचा वास असतो आणि दक्षिण दिशेलाच पित्रांना दिव्याचा प्रकाश प्राप्त होतो. शास्त्र सांगते आपण पित्रांसाठी कोणतेही कार्य करतो तर आपले मुख दक्षिण दिशेकडे असावे आणि दिव्याचे तोंडही दक्षिण दिशेलाच असायला पाहिजे. सोळा श्राद्धामध्ये सहावे आणि विशेष कार्य आहे पिंपळाचं रोपण आणि पिंपळ वृक्षापाशी जाऊन आपल्या पित्रांसाठी तर्पण करावे. आपल्या पित्रांच्या प्रसन्नतेसाठी ज्यांच्या घरात पितृदोष आहेत अशा व्यक्तीने सगळे कार्य करून बघितले, त्या व्यक्तीने सोळा श्राद्धामध्ये एका पिंपळाचे वृक्ष आवश्यक रोपित करावे आणि त्या पिंपळाच्या वृक्षाला सदैव जल अर्पण करत राहावे जोपर्यंत तो बहरत नाही. आपल्या घरातील पित्र सदैव शांत राहील. पित्रांच्या प्रसन्नतेसाठी पिंपळाच्या वृक्षाचे पूजन आणि पिंपळाच्या वृक्षाचे रोपण अत्यंत बहुमूल्य मानले जाते. शास्त्र सांगते की जो पुत्र आपल्या आईवडिलांसाठी पिंपळाच्या वृक्षाच्या जडामध्ये जल अर्पण करतो त्याचे अनेक कुळ तरुण तरुण जातात. त्यामुळे आपल्या आईवडिलांसाठी पिंपळाच्या वृक्षाला जल अवश्य अर्पण करत राहावे. आपण पिंपळाच्या वृक्षाला पितृजलसाठी जल अर्पण करत असेल तर ते जल अंगठ्याने अर्पण करावे. अशा प्रकारे पितृ तीर्थ बनवून जल दान करावे. एका तांब्याचं जल घेऊन त्यात थोडेसे गंगाजल, थोडेसे दूध, त्यामध्ये काळे तीळ, जवस आणि सफेद फूल टाकून ते जल आपल्या अंगठ्याने पिंपळाच्या वृक्षाला ते जल अर्पण करावे असे आहे. आपले आई वडील नसेल तर त्यांचे नाव घेऊन ते जल अर्पण करावेत. तस्मै स्वधा नम म्हणून ते जल अर्पण करावे. आणि आईसाठी आईचे नाव घेऊन तस्मै स्वधा नम, पुरुषांसाठी ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांच्यासाठी तस्मै स्वधा नम आणि स्त्रियांसाठी मृत्यू झालेला आहे त्यांच्यासाठी तस्मै स्वधा नम म्हणून तर्पण करा अवश्य करायला पाहिजे पिंपळाच्या वृक्षापाशी.